Hi friends, welcome to my channel Anjalis food blog. आपण आज चिंच वर्षभरासाठी स्टोअर करण्यासाठी छोटेसे टिप बघणार आहे, तर video पूर्ण बघा. चिंच आणल्या होत्या मार्केटमधनं, चांगल्या चिंचा आणल्या होत्या. त्यानंतर आणलेल्या चिंचा मी दिवसभर उन्हात सुकवून घेतल्या. हे बघा, ताटामध्ये टाकल्या होत्या आणि फक्त ज्याला साल आहे त्या चिंचा मी बाहेर उन्हामध्ये टाकल्या. ज्याला साल नाही त्याला जर आपण उन्हात टाकलं तर त्याला पाणी सुटेल आणि चिपचिप होईल सगळं, त्यामुळं फक्त साल असलेल्या चिंचाच उन्हात टाकल्या. दिवसभरात चिंचा व्यवस्थित सुकून गेल्या होत्या. त्यानंतर मी घरात आणल्या आणि मुलांना सुट्टी चालू होती, त्यामुळं मुलं पण मध्ये मध्ये लुडबुड करत होते, चिंचा फोडायला मदत करत होते. तुमची मुलं तुम्हाला कुठल्या कामात मदत करतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशी वेगवेगळी कामं करायची असले तर त्यांचा उल्हास शिगेला पोचलेला असतो. हे बघा, माझा मुलगा चिंच फोडू लागत आहे. चिंचा बघून अजून एक गोष्ट आठवते की आपण लहानपणी चंपूल खेळायचो. कोण कोण खेळत होतं मला कमेंट करून नक्की सांगा. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये चंपूल खेळण्याची मजाच काहीतरी वेगळी होती. चला, त्यानंतर चिंचा मी ताटात घेतल्या मोठ्या आणि त्याला मुसळी घेतली, मुसळीने फोडून घेत आहे. हलकेसे मुसळीला मारल्यानंतर चिंचातले जे साल आहे ते सगळे वेगळे होत होते. हलक्या हाताने या फोडून घेतल्या. मुसळी नसेल तर एखादा हातोडा किंवा एखादी जड वस्तू वापरून सुद्धा हे सहज फोडता येतात. त्यानंतर मी त्यातले सर्व साली आणि त्या चिंचाला जे बारीक धागे वगैरे असतात ते सर्व काढून घेतलं आणि स्वच्छ करून घेतल्या. तुम्ही बघू शकता चिंचा आता पूर्ण स्वच्छ झाल्या होत्या. त्यानंतर मी चटई टाकली खाली चार त्याचे घडे घालून आणि त्यानंतर खलबत्ता ठेवला त्यावर आणि मुसळीने वरून हलक्या हाताने मारून हे जे चिंचोके आहे ते काढून घेत आहे. हे चिंचोक्यामुळे वर्षभर चिंच टिकत नाही, त्याला कीड लागते. त्यामुळं चिंचा जर आपल्याला वर्षभर स्टोअर करायचे असेल तर चिंचोके काढणं खूप गरजेचं असतं. किंवा तुमच्याकडे जर विळी असेल तर विळीने एक तिरपा काप देऊनही या चिंचोक्यातनं चिंचोके नक्कीच बाहेर निघतात. हे बघा, हलक्या हाताने मारून घेतलं मी. त्यानंतर चिंचोके बाहेर काढून घेतले. सर्व चिंचा अशाच फोडून घेतल्या. हे बघा, अशा प्रकारे सर्व चिंचोके काढून घेतले आणि त्यानंतर हे सर्व ज्या चिंचा आहेत त्या ताटामध्ये टाकून वेगळ्या करून घेतल्या. हलकंसं सुकू दिलं फॅनच्या हवेत आतल्या बाजूने पण. चिंच फोडल्यानंतर मात्र उन्हात नाही ठेवायची, नाहीतर त्याला पाणी सुटतं.
पसरवून घेतल्या ताटामध्ये आणि त्यामध्ये एक चमचाभर मीठ घातलं आहे. मी इथं बारीक मीठ घातलं आहे, तुमच्याकडे जर जाड मीठ असेल तर जाडच मीठ वापरा. त्यानंतर सर्व चिंचा व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे प्रत्येक चिंचाला व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे. ही सर्व प्रोसेस करत असताना भांडं किंवा हात याला काहीच ओलं लागलं नाही पाहिजे, नाहीतर मग पाणी सुटेल आणि ते चिंचा खराब होतील. त्यानंतर तयार झालेल्या चिंचा मी सर्व एकजीव करून घेतल्या आणि त्याचे असे छोटे छोटे लाडू तयार करून घेत आहे, कारण आपल्याला ह्या ज्या भांड्यामध्ये स्टोअर करायचे आहेत त्यातनं ते टाकायला काढायला सहज शक्य होईल, त्यासाठी मी असे छोटे छोटे लाडू तयार करून घेतले. आणि लाडू तयार करत असताना या चिंचांना मी परत मीठ लावून घेत होते. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते हे सर्वांनाच माहीत आहे आपल्याला, त्यामुळं या चिंचा व्यवस्थित टिकून राहतात, अजिबात कीड लागत नाही. आणि आपल्याला तीळ गोड चटणी वगैरे करायचं असलं त्यावेळेस अशा प्रकारे घरात चिंच तयार असल्या तर पटकन तयार होते. चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच चिंच गुळाची चटणीचा video upload करेल. हे बघा, मी सर्व याचे लाडू तयार करून घेतले होते. त्यानंतर चिंच स्टोअर करताना प्लॅस्टिकची बरणी वगैरे नाही वापरायची, चिनी मातीची किंवा काचेचीच बरणी वापरायची. काचेची बरणी मी स्वच्छ धुवून वाळवून घेतली उन्हामध्ये आणि त्यानंतर यामध्ये तयार केलेले लाडू घालून घेत आहे. प्लॅस्टिकमध्ये नाही स्टोअर करायचे या चिंचा, शक्यतो चिनी मातीच्या बरणीत किंवा काचेच्या बरणीतच स्टोअर करायच्या. आणि आपण चिंच जेव्हा वापरायला घेतो त्यावेळेस ओला हात लावायचा नाही किंवा ओला चमचा लावायचा नाही, म्हणजे चिंच आपली आरामात वर्षभर टिकते. हे बघा, माझ्याकडे असं चिनी मातीचं छोटं भांडं होतं, त्यात पण मी या चिंचा घालून घेत आहे. अशा प्रकारे आपण चिंच स्टोअर करून अगदी वर्षभर सुद्धा वापरू शकतो. तुम्हाला माझी video आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा video कुठून कुठल्या शहरातून बघताय मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचा अमूल्य वेळ देऊन video बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much.